महाराष्ट्रात आत्ताच पावसाळी अधिवेशन पार पडले, ज्यात महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस जाहीर केला. यात अनेक महत्त्वाच्या घोषणा सुद्धा केल्या. यात अनेक नव्या योजना सुद्धा सुरू करण्यात आल्या. यातलीच एक महत्त्वाची म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे.
नमस्कार, मी कौमुदी काटदरे आणि आपण पाहत आहात महामनी सोशल. आणि आपण आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सगळी माहिती जाणून घेऊ. स्त्रियांचे आर्थिक स्वातंत्र्य, त्यांचे आरोग्य, पोषण सुधारण्यासाठी ही योजना सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या महिलांना आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, जेणेकरून रोजगार निर्मितीस चालना मिळेल, स्त्रियांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन होईल, हे उद्देश डोळ्यांसमोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आली. तसेच राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करणे, महिलांच्या आणि मुलींच्या सुशक्तीकरणाला चालना देणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ घेऊन महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाच्या स्थितीत सुधारणा करता येणं शक्य आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा महाराष्ट्रात राहणाऱ्या वयवर्ष एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रतेचे निकष काय असतील ते जाणून घ्या. एक, ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. दोन, महिलेचे वय हे वयवर्ष एकवीस ते साठ यामध्ये असावे. तीन, महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांहून कमी असावे. चार, महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत महिलेच्या बँकेच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये रक्कम जमा करण्यात येईल. परंतु जर लाभार्थी महिलेला शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या कुठल्याही इतर आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा अधिक पैसे मिळाले असतील तर मात्र ती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. महिलेच्या कुटुंबातील कोणीही जर इन्कम टॅक्स विभागात काम करत असतील किंवा कोणी सरकारी ठिकाणी काम करत असतील तर त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर तुमच्याकडे पाच एकरहून अधिक शेतजमीन आहे किंवा तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे तर मात्र तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहात. पात्रतेच्या निकषांमध्ये बसणाऱ्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात, परंतु त्यासाठी काही कागदपत्र महत्त्वाची आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतील याची माहिती घ्या. महिलेकडे योजनेचा ऑनलाईन अर्ज, तिचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील जन्माचा दाखला, कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत आणि महिलेचे पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहे. सोबतच रेशन कार्ड आणि महिला पात्रतेच्या निकषात बसत आहे याबद्दलचे हमीपत्र दाखल करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया हे पूर्णपणे विनामूल्य आहे. त्यामुळे महिलांनो, सगळी कागदपत्रे चोख तयार ठेवा आणि पात्रतेचे निकष काय आहेत, अपात्रतेचे निकष काय आहेत हे सारे लक्षात घेऊन मगच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करा आणि लाभ घ्या. धन्यवाद.